जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातमी नमस्कार मी आशा रणखांबे आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र अंबरनाथ पश्चिम येथील हाऊसिंग बोर्डमधील मधील इमारतीच्या रहिवाशी यांच्या साखळी उपोषणाला अठरावा दिवस अंबरनाथ पश्चिमेतील हाऊसिंग बोर्डमधील इमारतीचे समस्त रहिवासी संघ यांच्या वतीने साखळी उपोषण सुरू आहे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी साखळी उपोषणाचा अठरावा दिवस असतानाही अंबरनाथमधील एकाही संबंधित अधिकारी किंवा मुख्यमंत्री खासदार किंवा अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यापैकी कोणीही उपोषणकर्त्यांची भेट घेतली नसल्याने उपोषणकर्त्यांमध्ये नाराजी व्यक्त केली आहे आपल्यासोबत आहेत उपोषणकर्ते जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी जे साखळी उपोषण चालू आहे आपण काय माहिती द्याल आम्ही मी इमारत क्रमांक अकरा श्री गणेश कोऑपरेटिव्ह सोसायटी माझं नाव नरसिंग खंडेराव माने या ठिकाणी आमची इमारत मोडकळीस आली असता आम्ही बालाजी क्रिस्टल बालाजी बिलकॉन लिमिटेड या याचे संस्थापक जेरी डेव्हिड आणि चिंदरकर विजय चिंदरकर यांना बांधकामासाठी परवानगी दिली असता दोन हजार बारामध्ये दिलेली आहे आज त्या गोष्टीला दहा वर्षे होऊन गेलेली आहेत सुरुवातीला तीन वर्षे त्यांनी दरवर्षी दहा टक्के व्याजाने दहा टक्के वाढ या पद्धतीने त्यांनी आम्हाला देण्याचं कबूल केलं होतं कोरोनाच्या अगोदर दोन वर्ष कोरोनाची दोन वर्षे आणि नंतरची एक अशी एकूण पाच वर्षाचं आमचं थकीत भाडं दिलेलं नाही आमची घोर फसवणूक झालेली आहे पहिलेचा करार विकासकाबरोबर जो करार झाला होता तोही करार कराराची मुदत संपलेली आहे आमची मागणी आहे की आम्हाला नवीन करार, करार करून द्यावा लवकरात लवकर आमची घरं मिळावीत आणि आमचं थकलेलं पाच वर्षाचं भाडं मिळावं आणि असं वैयक्तिक करारनामा त्यांनी करून घ्यावा तर असं वार्षिक भाडं किती मिळतं तुम्हाला आता सहा हजार पाचशेप्रमाणे प्रमाणे बारा पंच साठ बार जात बारा बहात्तर जास्तीत जास्त आणि वरच्या पाचच्या बारापंच सहा ब्याऐंशी ब्याऐंशीपर्यंत पर्यंत मिळते वार्षिक वार्षिक तर यापूर्वी ही सुरुवात कशी झाली आणि कोण होतं या ठिकाणी ज्या टाळं भूमिपूजन करण्यात आलं या ठिकाणी बांधकामाचं तर त्यांच्याबद्दल तुम्ही त्यांना काय संदेश पोहोचवणार ते लोक त्या उपस्थित होते त्या ठिकाणी तुम्हाल आणि तुम्हाला आ, आश्वासन दिलं होतं की या ठिकाणी एक नवीन इमारत तयार करून तुम्हाला देऊ त्याबद्दल काय माहिती द्याल आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालं होता आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले होते की आ, हे जे विकासक आलं ते माझे आहेत आणि तुम्ही पण माझे आहेत तुम्ही यांना विश्वास ठेवून आपले घर द्या मी तुम्हाला आश्वासन देतो मी तुम्हाला गव देतो की तुम्हाला घर भेटणार म्हणून पण आज दहा वर्ष झाले घर काय भाडासुद्धा भेटत नाही म्हणून आपले जे साहेब आहे श्रीकांतजी शिंदेसाहेब आणि एकनाथजी साहेब मुख्यमंत्री साहेब यांना यांना माझी विनंती आहे की तुम्ही स्वतः येऊन एकदा पाणी तरी करा की लो लोकांची काय हालत झाली ते आता अठरावा दिवस आहे आज हे लोक उपोषणला बसलेत आठ डिसेंबरपासून यांची वय बघा किती आहे तरी पण ते जागे होत नाही म्हणजे आणि अधिकारी पण एकसुद्धा आलेले नाही तहसीलदार साहेब नाही कलेक्टर साहेब नाही अधिकारी साहेब नाहीत आपले अंबानाथ पोलिसांचे सिनियर साहेब नाहीत कोणी पण आलेले नाहीत म्हणजे यांच्यावर दबाव कोणाच आहे हे मला कळत नाही म्हणून विनंती आहे की साहेब लवकर लवकर यांचं काहीतरी निराकरण करा आणि क यांचे भाडे तरी त्या थकीत भाडे पाच वर्षाचे भाडे साडेसात साडेसात लाख भाडे निघत आहेत ते पण भेटलं तरी लोक काहीतरी करणार ना कोणीच येत नाही म्हणजे काय तर साखळी उपोषण सुरू करत असताना तुम्ही पत्रव्यवहार तो कोणाशी केला होता मंत्रालय मुख्यमंत्री साहेबांना दिलं होतं पत्र म्हाड्याचे मुख्य अधिकारी सीओ साहेब त्यांना दिलं होतं पत्र कलेक्टर साहेबांना दिलं होतं पत्र सी पी साहेबांना डी सी सगळ्यांना पत्र दिलेत पण कोणीही इथे आलेले नाहीत अजूनपर्यंत अठरा दिवसामध्ये कुठलाही शासकीय अधिकारी किंवा कुठला संबंधित अधिकारी इथपर्यंत आलेला दबाव आहे ना, ना मग आता हा जो लढा तुमचा सुरू आहे हाऊसिंग बोर्ड सोसायटी तर मग पुढचं पाऊल काय असेल तुमचं हे बघा हे आपले मानिका काय यांचं वय बघा किती आहे अनेक म्हणत म्हणतात की आपण शांततेत करू पण एक आपली एक सीमा असते काहीतरी ते संपली का का तर आम्ही बघू काय करायचं सर आता तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात आणि तरी साखळी उपोषणाला बसलेला आहात असे अनेक ज्येष्ठ नागरिक असतील जे लोक लढा देत आहेत परंतु अठरा दिवस झाले तरी कोणी दखल घेतलेली नाही संबंधित अधिकाऱ्यांनी तर यापुढे असंच जर साखळी उपोषणाला जर यांनी दुजोरा दिला नाही आणि दुर्लक्ष केलं तर तुम्ही तुमच्या माध्यमातून पुढचं पाऊल काय असेल तुमचं पुढचं पाऊल विधानसभा विधानभवनापुढे मुख्य आंदोलन छेडण्यात येईल उपोषण अशाच पद्धतीने कारण काय आज बारा वर्षामध्ये फक्त बारा मजले चढलेले आहेत तर आम्हाला राहणार काय आमचे जवळजवळ पंधरा दो ते वीस लोक वर गेलेले आहेत आणखी किती लोक वर जाण्याची वाट पाहतंय हे शासन ज्यावेळेस भूमिपूजन आहे इमारतीचं त्या टायमाला किती वर्ष इमारती पुन्हा देण्यात त्याला आश्वासन दिले तीन वर्षामध्ये पूर्ण घराची चावी दे देण्यात येईल असं सन्माननीय ये मुख्यमंत्री श्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आश्वासन दिलं होतं मी आणि माझे सहकारी येऊन तुम्हाला चाव्या देतील अशी असं म्हणून त्यांनी खाली करायला लावलं आम्हाला तर या अठरा दिवसामध्ये तुम्ही एकनाथ शिंदेसाहेबांची भेट घेतली का भेट घ्यायला वेळ नाही आम्ही उपोषण स्थळीच आहोत आम्ही या आपल्या पत्रकारांच्याद्वारे त्यांच्यापर्यंत टी व्ही माध्यमाच्या सहाय्याने आम्ही या बातम्या त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत अधिवेशनापूर्वी आमदार केणीकर साहेब बालाजी केणीकर यांनाही निवेदन दिलं त्यांच्यापर्यंत माणसं जाऊन आली त्यांना कानावर घातलं पण त्यांनी काय तो अधिवेशनामध्ये प्रश्न दिवाळी अधिवेशनामध्ये प्रश्न मांडला नाही का याचं काय कारण आहे हे आम्ही अद्याप समजलो नाही अधिवेशनही संपलं केणीकर साहेब सध्या आहेत अंबरनाथमध्ये पण त्यांना आमच्या स्थळाला भेट देण्यासाठी उपोषण स्थळाला भेट द्यायला त्यांच्याकडे वेळ नाही ही खेदाची बाब आहे आमदार साहेबसुद्धा इथं आलेले नाही आहे मग तुमचं आणि तिकडे टेम्पोवाल्यांचा संप असताना त्या तहसीलदार ऑफिसच्या समोर तिथे येऊन त्यांना मिट संप मिटवला पण ते आमच्यापर्यंत येऊन आमची दखल घ्यायला सुद्धा कुठे तयार नाही याची तरी आता या सगळ्या बाबीचा विचार करून माननीय म महोदयांनी आमच्या ल प्रकरणात लक्ष घालावं आणि त्वरित आमची सहनशीलता संपल संपत चाललेली आहे आता आत्महत्येशिवाय नाहीतर या चालू बांधकाम असलेल्या इमारतीवरून आत्महत्येशिवाय पर्याय राहिला नाही तो शेवटची आखरी माहितीबद्दल धन्यवाद साहेब ब्युरो रिपोर्ट जनहित न्यूज महाराष्ट्र अंबरनाथ